सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी कोल्हापुरातील एक विश्वसनीय नाव ज्योतिर्लिंग फर्निचर खरेदीवर वीस टक्के डिस्काउंट आजच शोरूमला भेट द्या अप्सरा टॉकीज मागे शाहूपुरी कोल्हापूर संपर्क नव्याण्णव एकवीस एक एक्कावन्न एकवीस अठ्ठेचाळीस फुले शाहू आणि आंबेडकरांच्या विचारसरणीत घडलेला आणि स्वर्गीय शरद जोशी यांच्या तालमीत वाढलेला मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे जातीवाद माझ्या मनाला सुद्धा शिवू शकत नाही आज देशाच्या सीमेवर सी आर पी एफ आणि बी एस एफमध्ये लढणारे जे जवान आहेत ती शेतकऱ्यांची शेतमजुरांची कष्टकऱ्यांची पोरं आहेत दुर्दैवानं अतिरेकी आणि दहशतवादीशी लढत असताना ती धारार्थी पडतात त्यावेळी त्यांना शहीदाचा दर्जा मिळत नाही म्हणून मी गेली अनेक वर्ष प्रयत्न करतोय गेली पाच वर्षे मी गृहमंत्री पंतप्रधान यांच्याशी पत्रव्यवहार केला लोकसभेमध्ये सातत्यानं मुद्दा मांडला परंतु सरकारनं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही पुलवामामध्ये जे चव्वेचाळीस जवान शहीद झाले हे बी एस एफचे आणि सी आर पी एफचे जवान यांना न्याय मिळावा यासाठी पोटतरीखेनं मी भांडतोय ते बोलत असताना माझ्याकडून अनावधानानं कोणाचा जर उल्लेख केला असेल तर त्यासाठी माझा मूळ उद्देश हा शहीद झालेल्या जवानांना आणि त्यांच्या वारसांना न्याय देणं हा आहे त्यामुळं कुणी वाईट वाटून घेऊ नये आणि तरीसुद्धा जर कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर माझा दुखावण्याचा उद्देशच नव्हता त्यामुळं दिलगिरी व्यक्त करायला मला काही वाटत नाही